चला शेतकरी मित्रांनो, आता गाडी खाली करायची आहे, म्हणजे बरीपैकी खाली करून झाले, अजून बाकी आहे. 37. हा, गाडी खाली करून राहिलो. शेठ, आज काय लेवल आहे?
आज सुपर माल 500 रुपये.
सुपर माल 500.
550. आमचा भाऊचा माल थोडा 19-20 निघाला, 500 रुपये लावले.
असं होय, असं होय. तर मित्रांनो, आज लवकरच आलो. सकाळीच तामटा खोडायला. आज तामटाचा तोडा आहे. काल संध्याकाळून काय जराशा 7, 8, 10 जाळ्या खोडून ठेवायला, उरकणार नाही म्हणून. गुडा, आज काय वार का? आज तारीख किती? 30 ना? तर मित्रांनो, रविवार आहे, 30 तारीख आहे. चला, आता खोडून घेतो. खोडून तोडून झाल्या. आमचा ड्रायव्हर आलं मदत करायला. वाहू तर लागलाय, मग भरू लागतो का नाही काय. आज उरकतील म्हणून असं नाही वाटत. चला, पाणी बिनी पिऊ थोडा. नाश्त्याला पोरांना म्हैसूर बिसूर आणले. हा, मग तेच ते. चला, आता पाणी खाऊन घेतो आणि तामटा भरून घेतो.
बरं, एक मिनिट, मी विचार.
काय चालू नव्हतं का रे?
चालेल.
एक साईड जा, एक जाळ घे ना बाजूला. कोण? नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज चक्क 8 दिवसांना मार्केटला आलोय. तर पाहू आजची काय पोझिशन आहे. आज वार आहे रविवार, तारीख 30/11/2025. तर आज आहे दुपारची वेळ आहे, 1 वाजलं आहे दुपारून. तर आज मार्केटला चाललो, म्हणजे पोहोचलोच आता. तर आजची पाहू लेवल काय चालू आहे. जुने मालाचे वेगळे भाव आणि नवे मालाचे वेगळे बाजार भाव. तर चला जाऊ मार्केटमध्ये आता. तर मित्रांनो, मार्केटमध्ये घुसलो आहे. तर पाहू मध्ये जाऊन कस काय आवक आहे. इकडं ज्यूस विचारू राहिले, ज्यूस ज्यूस 60 रुपये चालू वाटतं ज्यूस. 60 रुपये ज्यूस आहे. तर चला, अजून मार्केटमध्ये घुसेल नाही. तर आवक जरा बऱ्यापैकी दिसत आहे इकडून, तर मध्ये गेल्यावर कळेल किती आवक आहे काय. बोला. आवक जरा बऱ्यापैकी वाटत आहे भरपूर. हो, लेवल काय चढेल आहे का घसरेल आहे, मध्ये गेल्याशिवाय कळणार नाही. मेंढरा का मध्ये आणल्या का आलं मेंढरा गाड्या गोड्यांच्या मध्ये आणाय नव्हते लागे आणि त्याच्यामुळे ना या अशा भानगडीमुळे ना गुरंढोरं ट्रॉफिक वाढून जाते घेण्या देण्याची. रिवर्स का घेऊ राहिले?
तर मित्रांनो, आवक काहीच नाही, एकदम सुनाट नगरी आहे. काही गाड्या गोड्या एवढ्या नाही. पण पाहू मार्केट चढेल आहे का घसरेल आहे. आपण बाजारभाव तुम्हाला लवकरच कळवणार. फक्त मध्येच व्हिडिओ सोडू नका आणि बाजारभाव जाणून घ्यायच्या अगोदर तर मित्रांनो, जे मित्रांनी सबस्क्राईब करेल नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि इतरांना पण व्हिडिओ शेअर नक्की करीत जा. सबस्क्राईब करेनचा फायदा एवढा आहे, नवीन नवीन व्हिडिओ दररोज आपले पडत जाणार तुम्हाला. तर मित्रांनो, आवक काय नाही एवढी, गाड्या काय एवढ्या भरपूर नाही, व्यापारी थोडे कमी प्रमाणात दिसू राहिले. तसे बऱ्यापैकी गाडीवर व्यापारी धावून येतात. एवढे व्यवहार चालू राहिलाय पा, इथं पण व्यवहार चालू राहिलाय. गाडीवाला रिवर्स काय येऊ राहिलाय. आमची गाडी लावायला जागा नाही ना, ही गाडी आडवी घातली ना इकडं. आमची गाडी आता तिकडे पुढंच न्यावं लागेल घालायला.
26 झाले असतील राजनाना. 26 या रे.
37 आहे ना हे.
ते 37.
या 37.
बोला बरं, काय लावू?
बोला, आम्हाला कळू द्या बाजारभाव.
थांबा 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 थांबा.
हा.
800 रुपये ला. पेमेंट कॅश आहे का?
कॅश कॅश. 800च्या दिवस गेले ना मग.
800 रुपये लावा.
800 दिवस गेले ना आता.
हा.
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 नाही नाही, असं नाही, असं नाही.
काय माऊली?
जी बाजार चालू राहील ना तेच सांगितलं, माणसाला मागता येत.
माग ना मग.
माल नाही, गाड्या गोड्या नाही एवढ्या आज.
4.5 लाव.
हा.
4.5. एकदम VIP माल 500 रुपये.
तर मित्र 4.5 न मागू राहिले.
400 मागितलं पुढे.
हे आपले गुरुनाथ शेटचे पाहून घ्या रे डबल, मग तुम्ही मला बोलशाल. गोल्टी 225 न मागेल. तर व्यापारी लोक आज काय एवढे धावून येऊ राहिले नाही, येऊ राहिले पण मग काय बोलू नाही राहिले आज. हा ते 37 आहे.
म्हणजे गाडी नाही का?
ते बावड्या ते आता कालचे किती आहे रे? 28 आहे. आणि या किती आहे राजा? 26 आहे या.
800 एवढं.
बोला ना शेठ.
गुरुनाथ शेठ, घेऊन टाका.
गुरुनाथ शेठ, गाडी घेऊन टाका.
हे भाऊ, हे बघ, हे हे दादा, हे वक्कल 500 लावा.
एकच वकल 500 लावून काय करीत आहे?
हे 500 लावू, हे 450 लावतो खाली व्हायचं.
500 नाही होणार त्याचे, व्यवस्थित लावा.
रोख पेमेंट.
पेमेंट पेमेंट रोखच घेतोय आम्ही, कधीच उधार ठेवते नाही.
जे आहे घ्यायचे त्याच्या हिशोबाने बोललो मी. हे दोन वकल 4.5 लागेल.
4.5
मीडियम आहे ते.
हा, त्याचं पुढे.
धर त्या रोकडे चोकडं.
नाही हो. व्यवस्थित लावा.
व्यवस्थित लावले बाजार पाहुण्या.
या किती, 26 का किती सांगितलं राजा?
ते दोन टाका, तुम्हाला एक माल टाकतो.
26 आहे या.
दोन टाका, तुम्हाला एक माल टाकतो.
कोणता?
हे दोन टाका तुम्ही, एक टाका.
तुम्हाला हे लागत बरं, ठीक आहे, चल तुम्ही ते घ्या.
हा, माझं काम होऊन जाणार. दे लिहून काय.
हे कोणचं आहे? राजनाना.
हे मी 511 रुपये लावले.
हा.
500, 511 लावले. हा, 511 लावले ना, 4.5 लावले. चुकीत लावले भाऊ. हे 400चाच माल आहे, पण लावलं.
किती लावले त्याचे?
हे 511 नाही, 4.5 पलटी रोख पैसे. हे बाकी
4.5 नाही ना वाढवा.
अरे माल तर पाय ना, हे पाय ना काय ते. हे काय?
ओ हा, टाकू नका का.
हो शेठ, तुम्हाला हे घ्यायचंय का? अरे आता लय वाईट होईल.
बरं ठीक आहे, 60 60 रुपये लावतो.
गुलटी येईल ना आपल्याकडं?
गुलटी येईन.
आणि मग येईल ना आपल्याला काय.
60 रुपये लावू का याला?
हा, तेवढं होईल.
नाही ना, ते नेमकी मध्ये.
काय लावू मग?
मित्रांनो, 500 पर्यंत लेवल चालू आहे.
ए भाऊ, अरे लावायचं काय मग याला?
याला काय लावले?
500.
511.
बोले.
तर मित्रांनो, यावर पाणी काही जमू नाही राहिलं बरोबर.
जान डालना होता.
आई
गर्दी तर भरपूर आहे माणसांची, पण मग गाड्या वगैरे एवढं काही आवक नाही एवढी. तर मित्रांनो, 28 जाळ्या 500नं दिल्या आणि 37 जाळ्या 521नं दिल्या आणि हे 26 ना 475 ना जे के शेटला दिले, जे के कंपनी. तर मित्रांनो, आजचा असा बाजारभाव झाला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट द्या आणि इतरांना व्हिडिओ जरूर शेअर करीत जा, म्हणजे इतरांना सुद्धा बाजारभाव कळत जातील. जय शेतकरी.